महिलांना सक्षम करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडून प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना राबवण्यात येते आहे. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून कल्याण लोकसभा मतदारसंघात ही योजना राबवण्यात आली. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नांनी कल्याण डोंबिवलीत केडीएमसीच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात आली आहे. महापालिका क्षेत्रातील तब्बल 8,500 महिलांना या योजनेचा लाभ मिळाला असून या योजनेअंतर्गत महिलांना घरघंटी, शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी खासदार श्रीकांत शिंदे यांच्यासह शिवसेना भाजपचे नगरसेवक उपस्थित होते. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते लाभार्थी महिलांना शिलाई मशीन आणि घरघंटीचं वाटप करण्यात आलंय. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं की सरकारने महिलांना सक्षम करण्यासाठी विविध योजना आणल्या व राबवल्या आहेत. एक महिला सक्षम झाली की तिचं घर सक्षम होतं, कुटुंबातले लोक सक्षम होतात, राज्याला देशाला सक्षम करण्याची ताकद महिलांमध्येच आहे. त्यामुळे महिलांना सन्मान राखण्याचं काम सरकार करतंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सर्वसामान्यांसाठी विविध योजना आणल्या, त्याची अंमलबजावणी केली. शासन आपल्या दारी, वयोश्री, लेक लाडकी या योजनांच्या माध्यमातून कोट्यवधी नागरिकांना लाभ मिळाल्याचं त्यांनी सांगितलंय. तर पुढे बोलताना आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना राबवण्यात येणार आहे. योजनेपासून वंचित राहता कामा नये, एवढं काम आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी करा, अशी सूचना महापालिका अधिकाऱ्यांसह शिवसेना पदाधिकाऱ्यांना केली आहे.
प्रधानमंत्री खनिज उपक्रमाअंतर्गत जे आहे त्या ठिकाणी राज्य सरकारच्या योजनेअंतर्गत महिलांना 13,500 महिलांना जे आहे अंबरनाथ, उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवली या भागामधून सगळ्या महिलांना जे आहे ते घरघंटी आणि त्याचबरोबर शिलाई मशीन याचं वाटप, त्याचा शुभारंभ वाटपाचा त्या ठिकाणी करण्यात आला. येत्या 2 दिवसामध्ये त्यांना पूर्ण ते वाटप होऊन जाईल. महिलांना स्वतःच्या पायावरती उभं करण्यासाठी, स्वावलंबी बनवण्यासाठी, त्यांचा स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी जे आहे हे राज्य सरकारच्या माध्यमाने ही योजना या ठिकाणी राबवली जाते. त्या योजनेच्या लाभार्थ्यांना जे आहे ते त्या ठिकाणी आपण लाभ देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. एक महिला सक्षम झाली की पूर्ण परिवार त्या ठिकाणी सक्षम होतो. म्हणूनच महिला सक्षमीकरणाच्या अंतर्गत अनेक योजना ज्या आहेत हे सरकारच्या माध्यमाने या ठिकाणी राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणजे आज शिलाई मशीन आणि घरघंटी, जेणेकरून महिला जे स्वतःचा उद्योगधंदा त्या ठिकाणी उभा करू शकतात आणि आपल्या परिवाराचं जे आहे पालनपोषण त्या ठिकाणी आणि परिवाराचा गाडा जो आहे त्या ठिकाणी हाकू शकतात.